पुऱ्यात घालू का तुझ्या उलटा
<laughs>
नुसतं मोकळं कसं तुम्हाला बोलायला येतं या?
येते येते, टाळा टाळा बोलते ती मोकळं.
मग इथं बोलायचं म्हणलं की तुमच्या काय दात बसते देवी.
काय माहित काय होते.
हा? तर सगळ्यांना सकाळ सकाळ गुड मॉर्निंग.
सुप्रभात.
हा, सगळ्यांना हाय. तर पोरगी आमची तिकडे बसली आहे बघा तेव्हा बारकी.
पिवडे इकडे या.
तेव्हा इकडे ना.
इकडे या.
तर सगळीजण म्हणता तुम्ही तुमची मुलगी व्हिडिओ मध्ये येत नाही, व्हिडिओ मध्ये येत नाही. तर दाखवा त्यांच्याकडे कॅमेरा, चला.
हो का, येत आहे.
कॅमेरामॅन तिकडे दाखवा.
नाही, कॅमेरामॅन जल्दी फोकस करो ना.
तर हा, जल्दी फोकस करो. तर ही आहे आमची मुलगी, माझी मुलगी बघा.
आणि बारकट.
आणि ती बारकं दुसरू कुला तिकडे बसले तेव्हा.
पिवडे इकडे या.
ए थांबणार आहे ती की.
बर.
तर अं, मुलीला आणली होती. मुलगी चार दिवस झाला आजारी होती, तिला दवाखान्यात आणलं, आजारी म्हणजे नीट झाली आता.
आता झाली का नीट? हम्म.
तर म्हणलं स्वयंपाक करावा. मला काय कुणी मदत करू लागत नाही बघा. ती तिकडे बसली, ही इथं बसली आहे.
हम्म.
हा, आई तर खाते, असू दे, आईच्यात आल्यावर कुणी आईतच खात, आम्ही खातो म्हणल्यावर तिला का नको?
आई तर खाते काय?
हा, तर अं, तुमचा पप्पा कुठे गेले ते?
गावात पाणी पाणी आणायला.
कशाला? पाण्यानंच गेले ते ना?
हम्म.
होय.
फेरफटका
सकाळ सकाळ फेरफटका मारण्याशिवाय जाय करमत नाही काय?
नाही नाही, तसं नसतं.
तर अं, चहा केलाय मी, असं चपात्या करून घेतले ते काल घेतलंय करून. आमच्या इकडे आबाळ आलं या, पावसाचं वातावरण आहे.
पाऊस येतो या.
आज तिनं जाणार आहे, जावाय बापू येणार आहे तर बघा चार वाजता न्यायला.
जावाय बापू.
हम्म. तुझं काय आहे का?
आ या इकडं.
ये प प प प पिवळे.
ये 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 ये, चल लवकर. तर चपात्या घेते करून. आता तिला जायचंय म्हणल्यावर आमच्या पिवडीला बारक्या कपडे आणि तिला साडी आणायला जायचंय वेळापूरला. तुझं काय आहे का पिवळा?
खेळ बा पिवळे. ए टिंब्या.
पर्स आहे बाबा.
बघू कोणी आणली तुला पर्स? पप्पाने आणली होय.
हम्म, पप्पाला आणले.
बर, काय ठेवलं त्यात मग?
खेळणं बाहुली.
तर तिला हिला हिला ना हिला व्हिडिओ मध्ये नको वाटतं बघा बोलायला. ए इकडे दाखव. ही बोलत पण नाही पहिल्यापासून.
हम्म.
आणि तिला व्हिडिओ मध्ये बोलायचं म्हणले, मला म्हणले मम्मी मला बिला घेऊ नको बरं का अजिबात सुद्धा.
हम्म.
हा,
ते लग्न झाले आपण व्हिडिओ चालू केलं का?
लग्नात होती की मामा मामानं काढलं की.
मामाच्या लग्नात होते काय?
मामाच्या लग्नात नाही, तिच्या लग्नात मामा होता.
<laughs>
मामाच्या लग्नात होती की मामाच्या लग्नात.
काय आलं वेडे?
काय मामाच्या लग्नात होती की,
होते मामा लग्नात.
हा, पण तवा व्हिडिओ
पण त्यावेळेस एवढं काय मोबाईलचा कुणाला नाद नव्हता आणि मोबाईल मेन म्हणजे आमच्याकडे तर मोबाईलच नव्हता.
नाद नव्हता.
मामाजवळ होता, मामानं काढलं व्हिडिओ काढलं, तिच्या लग्नातलं व्हिडिओ आहे.
आमच्या गणपानं केले ते.
तर तुम्ही म्हणताय तुमची मुलगी आहे का खरी? खरंच माझी मुलगी आहे आणि ती तिची बारकी पोरगी आहे.
हम्म, ही बारकी किडमी.
हा,
ए
ए काय खाल्लं रे ना? काय खाल्लंय ना? काय खाल्लंय बघ ती.
काय केलं बाया तू?
तर त्यावेळेस काय आमच्यापाशी मोबाईल नव्हतं आणि सांगायचं म्हटलं तर आम्हाला त्यावेळेस मोबाईल मध्ये बोलायची, असं समोर यायची. भैया आमचा व्हिडिओ करायचा बरं का, पण आम्हाला लाज वाटायची बोलायची, कारण व्हिडिओ लाज पण वाटायची आणि भीती पण वाटायची.
लाज ना भ्या वाटायची.
मोबाईल मध्ये असं चालू केलं म्हणजे वाटचं वाटायचं, अंगाचा थरकापच व्हायचा. असं व्हिडिओ मध्ये काय बोलावं आणि काय नाही कळतच नव्हतं आम्हाला.
हम्म.
तर आता म्हणजे त्यावेळेस परिस्थिती पण नव्हती आपली का नाही मोबाईल, आणि कुणाची नव्हतंच कुणापाशी मोबाईल.
तरी.
आता मोबाईल आहे तर सगळ्यांनी सगळ्यांनी व्हिडिओ चालू केले ते आणि आमचं व्हिडिओ पण कसं असतं ते आम्हाला सांगत जावा. अजून एकदा सांगते, खरंच ती माझी मुलगी आहे. सगळे मला कमेंट करून विचारते, खरंच तुमची मुलगी आहे का? ही मोठी मुलगी आहे थोरली, हिचं दहावीत असतानाच आम्ही लग्न करून टाकलं होतं कोरोनाच्या काळात, आहे का नाही?
हम्म. मग काय.
तिसरं लॉकडाऊन पडलं होतं.
आणि मुलगा आमचा मुलगा तर काय तुम्हाला माहिती आहे, ती काय बोलत नाही कुणासंग काय नाही.
ती कॅमेऱ्याच्या मागं असतो या.
ही ही एकदम तुचुंदरी.
हम्म.
हा, ती सगळ्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला तर माहिती आहे, ती आगाव लय असल्यामुळं.
हाय ना, तुम्हाला माहिती आहे ना, बस झालं, कुणाला सांगू नका मग.
हा हा
हा.
तर चला मी स्वयंपाक करून घेते आता आणि आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहत जावा.
आ, इथं बसली, जरा मदत करू लागत जा की तिथं.
तुम्हाला बेललेच काय
तिला चहा दिला मला.
आता चहाच नाही, चहाच संपला आता.
मगाश पेलंय कोण?
दूध आहे आमच्यात मध्ये.
नाही आता आता करत नाही चहा, चहा नाही करत, भाकर खाऊन खाऊन टाक. आणि कालवण करायचंय बघा, कालवणाला काय नाही, आज बुधवार असल्यामुळं माळवं बिळवं सगळं संपलंय घरातलं.
काय सांगू नको, आंब्याची चटणी करून दे मला.
हा, आंब्या चटणी करायची आहे पण लाईटच नाही.
हम्म.
बारीक करा. ती डेअरीत आणलं बारीक करून मिक्सर घेऊन जा.
बारीक करायला. तू काय करतो मग, खातो का भाकर का तसं जातो या
हम्म. जात कामावर.
थांब की एक डायलॉग मारती जा, त्या दूध डेअरीवाल्याला म्हण जा की अर्धा लिटर आम्हाला जरा लाईट देता का ओलीशी.
हम्म.
पोलीस लाट द्या म्हण.
हम्म.
बारीक करस तर तेवढी आमची चटणी.
तुझं काय ग पिवा?
पर्स आहे तुझं मधी मधी.
पर्स दाखव ग तुझी.
आमचा व्हिडिओ कुणा कुणाला आवडतात, कोण कोण बघत, लाईक करत जावा, शेअर करत जावा आमच्या व्हिडिओला, आहे का नाही?
हा, कमेंट करत जावा.
आजकाल बघणार झाले ते आमचे व्हिडिओ.
काय मग काय आहे तर तर चला थोड्या वेळ ना तनुजाच
आणि कुठनं बघता
पिढीला कपडे आणायचे.
तनुजाचं पप्पा येते ते गावातून, मग आपण जाऊया, म्हणजे तुमचं दाजी येते ते गावात ना, मग जाऊया आपण कपडे बिपडे आणायला वेळापूरला, तिला साडी, त्या पिवडीला कपडे आणायचे तिया.
गावात जाजी. मला
हम्म. लेके लेकीला घालवायचंय घरी.
काय तुझं काही आहे काय? हा
माहेरी माहेरी.
ए
हा, माहेरी नाही, सासरी
नाही, सास
सासरी.
सासरी.
सासरी सासरी.
काय तुला कळलं? तर चला आता मी
हा.
मग आता कुठे आहे? सासरी आहे काय?
स्वयंपाक करून घेते आता.
हम्म.
घ्या स्वयंपाक करून घ्या, मी चालली.
चलताय चलताय.
हा,
बायकोला खाणू काय?
जेवायला आहे तुम्हाला?
जेवायचंय का रे? कोणा कोणाला जेवायचंय? बायको वैतागली माझ्या जेवणा म्हणून सकाळपासून हिंडतोया. हो,
चला हो का, आम्ही केलाय बटाटा, हे केलाय हो का.
बटाटा करून ठेवलाय काय?
हम्म, बटाटा केलाय, चपात्या केलते, इथं शिरा हाय, पोरीनं चिरला, म्या केलाय.
पोरीनं चिरला, आईनं केला.
होय, बर बर.
हम्म,
तर चला मग, द्या वाढताय का नुसतं काय?
दाखवायचंय ताट ती.
घ्या की मग चला.
हातानेच घेऊन जेऊ काय?
हा, तुम्हाला गावात गेल्यावर सवड होती का माघारी यायची?
बर, मग गावात जेवण जा.
चला, ही वेळापूरला जायचंय, पोरीला कापड आणायची ती या.
बर,
हा, ऐ ह्या का ह्या बारक्या पोरीला, हे तिच्या मम्मीला
कोणच्या पोरीला आणायची? कोणच्या पोरीला? होय, तुझ्या मामाला आण.
पिवडीला आणायची नाही त्या.
बर बर, पिवड्याला नको, पिवड्याला कापड नको आता.
<laughs> चला आता आम्ही जेवून घेतो आता.
घ्या घ्या.
आम्ही चाललोय आता वेळापूरला कपडे आणायला. तिला साडी आणायची, बारक्या पुरीला कपडे आणायची, कारण सकाळ संध्याकाळी जावाया न्यायला येणार आहे. तर चला पिऊ, कुठं जायचं बाळा? कुणाला? तुला आणायला जायचं? आयो आमच्या पिवडा बघा किती नटली आहे का. कुठं कुठे लावलंय बघू टिकलं. हा हा छान छान दिसतंय. मला पप्पा दे घे. अगं या. <laughs> चला मग हा चला. हो हो कसले कपडे घ्यायचे तुला?
तिला कसले पण घ्या चालतंय.
चला दाखवा बनाव चला.
हा ते हात लावू नका.
मग चालू केलाय आमच्या नातीला कपडे घ्यायचे ती म्हणल्यावर. होय
ते दाखवते ते आता मी काय दाखवणार.
चला.
हे असं बघा छान वाटतं.
हे बघा उठ शुभांगी बघा चला. ही एक दाखवलाय.
ए बाळा त्याच्यावर बस.
हे तसलं नको तसलं नको
फ्रॉक मध्ये नको आहे आपल्याला.
फ्रॉक मध्ये नको
नको नको नको.
हा फ्रॉक मध्ये नकोच आहे. असं खाली अशी ते पॅन्ट कसं आहे असं प्रिफर कसं आहे असं अशातलं आहे का?
आहे की ट्रिपल
तशातलं फ्रॉक मध्ये नकोच.
नाही, हा पॅटर्न वेगळा आहे, फ्रॉक मध्ये नाही.
बघ हो
हा हे काय हा कलर यातला मिळेल.
कलर दाखवते की तुम्हाला दुसरं.
एक सो एक कपडे असते ते पण एक पण म्हणायला येत नाही.
लय काढल्यावर लय मग
हा लय काढल्यावर लय होतं या.
लय मग त्यांना हे घेऊ का ते घेऊ ते घेऊ.
हा शी ब हे नाही, हे पण असलं नको ना, हे पण नको.
नाही ते नको ते नको.
बघ शुभांगी हे पण छान आहे बघ कलर.
हे बसेल की बरोबर.
बस बस.
हा
ते कसलं
ते ह्याच्यात
ते त्यातला आहे.
त्यातलं का?
हो हे पण छान आहे.
हा ट्रिपल मध्ये
हा
मस्त
हापच आहे ना.
हाफच बरं आहे, फुल नाही
हापच
हा हा
काय होत त्याचा.
हे दोन चांगला आहे, एक कुठला सिलेक्ट करा ह्याच्यातला आता. हे पण छान आहे बघ.
ट्रिपल मध्ये काय दाखवते.
बघा हे छान वाटतं, हे कपडा लय भारी राहतोय.
हम्म असा लूज राहतो ते
हा
हा
हा हम्म स्ट्रेचेबल सारखं आहे, छान आहे हे.
पाहिजे तसा असं म्हणजे वाढते ते स्ट्रेचेबल आहे.
स्कर्ट मध्ये
हम्म हो हे पण बघ.
हम्म हे पण आहे करेक्ट आहे.
हो घ्यायचं का असलं?
नाही करणार ते झालं नाही ते झालं.
<laughs> हा
पॅन्ट अडकवली.
छान वाटतं
हां पॅन्ट अडकवली की आपलं मोकळं झालं पाहिजे.
हो का, हा पण स्कर्ट मध्ये छान.
हो हे पण स्कर्ट मध्येच आहे, भारी वाटतंय की हे. हा
पण ते घातल्यावर काय होतं.
या दोन्हीपैकी कुठला पण सिलेक्ट करा, छान आहे.
हां हेच मला आवडलं. आपलं पॅन्ट अडकवली की झालं का लय त्याला किचनसाठी.
हे घ्यायचं आहे. बरं चला ती घ्या मग, घ्या. चला हे आवडलाय आता.
पैसे पैसे पण कमीच द्या.
पैसे देऊ की.
म्हणजे काय तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
पैसे कुठे आणले? पैसे कुठं आणले तेव्हा?
मग काय असं जी करायला लावलंय काय त्यांना?
मग काय त्यांच्याकडेच घ्या पैसे.
होय. <laughs> चला साडी पण दाखवा चला.
ओय, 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 ओय.
पिवडा, तू काय करायला लागली?
आता साडीची फळ साडेपाच चांगली दिसायची लई तसली चकमक नको आहे का ना?
पिवा कसली दाखवायची?
साधी.
साधे नको तसलं नाही.
झाकमुक नग.
साडे पाहिजे साडे दाखवली. साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशे बरं पैसे बघ तुम्हाला दिसत आणलेलं
तुम्ही असल्या भाव असल्यावर कशाला लागतं ते पैसे, आहे का नाही?
म्हणजे बँकेत बँकेत पैसे
कलर बघा, कलर बघा, छान आहेत कलर ती.
कलर बघा. हां, मस्त आहे साडी. हम्म.
ही छान आहे बघ साडी
हम्म, ग्रे मध्ये चांगले
ही.
हे होय.
हा
असली होय. बरं बरं.
बघू माझ्याकडे ती बरं कसली बघ ही. छान आहे अशी पण साडी. साध्या सिंपल साड्या भारी वाटते त्या.
मस्त चांगलं
डेली युजला छान वाटत.
हा
ते असलं नाही आणि काय कोणाच कपाटात कोणाचं ते आहे ते पण ती ह्याच्यात घेतली ती बघा.
हे बघ हो कसली आहे.
घालायला पण छान वाटते ते हो साडी ते.
अरे काय थोडं
त्याचं पण खूप मस्त आहे.
हम्म, ही पण छान आहे. हीच मला तर भारी वाटली साडी. नको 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 तसलं.
नुसतं तिथले ते काढून दाखवा, बाहेर दाखवा ना परत ठेवा नका.
हा बाहेर काढूच नका.
हां
हम्म
हां, असं टाक.
हम्म
ते एक आहे. हम्म.
मला तर हीच आवडली खालची.
त्यात एक- त्यात ते पण
हम्म, ते पण आहे. तो ती एक आली बघ. हां
हो कोकती पण आहे.
एक कलर आहे.
हम्म, ही एक आली बघ. काढा आता थोडीशी बाहेर काढून बघ. बघ थोडीशी बाहेर काढून बघ किचन उघडून पिवळं बघ.
हा
हां, ते पिवळं किंवा ग्रे दोन्ही चांगले आहेत.
दोन्ही कलर छान आहे. ते पण कलर छान वाटतो तो.
हम्म. ग्रे.
ग्रे कलर पण चांगला आहे ग.
हम्म.
हे आहे की.
ती घ्या आवडली.
हम्म.
ही घ्यायची का? घ्या मग. आम्हाला घेताय का एखादी व?
चला दुकानात बाहेर या. पहिलं दुकानात बाहेर चला तुम्ही.
असू द्या, घ्या की एक.
घ्या की हवं.
घ्यायचे.
हा घाम येतोय होय तुम्हाला?
घ्या की हे ग्रे कलर छान आहे.
मला घाम यायला लागलाय, चला बाहेर दुकानाच्या आधी.
कसला आहे तर काय माहिती.
आहे का नाही बाळा?
वा,
चला म्हणा
घ्यावं घ्यावं.
आपलं पण दुकानचं उद्घाटन करायचं
दुकानात बाहेर चला म्हणा आता.
कधी आहे?
पुढच्या महिन्यात.
येऊ घ्या आम्ही. काय घ्यायचंय पिवड्या अजून तुला?
गणवेश.
शाळेत जायचंय काय?
शाळेत जाऊन हे गणवेश घेऊन शाळेत जायचंय काय?
मग काय कसं जाईन दुकानात राह.
हा राहते का तू इथं? राहा नको ना.
हम्म.
चला मग आम्ही चाललो आता.
मग चाललो आम्ही, चल.
चला चाललो आता आम्ही जाऊ.
<laughs>
चला चला चला.